श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महालक्ष्मी व्रत उद्यापन यावर्षी एकादशी असल्याने कसे करावे संपूर्ण माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण महालक्ष्मी व्रत करत असतो. यंदा 2024 मध्ये आपल्याला एकूण 4 गुरुवार हे महालक्ष्मी व्रत करण्यासाठी मिळत आहे. आपण पहिल्या गुरुवारी महालक्ष्मी व्रताची सुरुवात करत असतो आणि मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करत असतो. आपण जशी पूजा मांडणी करत असतो त्याच पद्धतीने आपण केलेल्या पूजेचं उद्यापन हे आपल्याला करावे लागते. तर बघा, 2024 मध्ये शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबरला आहे. या दिवशी सफला एकादशी देखील आली आहे. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल, चौथ्या गुरुवारी एकादशी आहे, मग उद्यापन कसं करायचं, किंवा आम्ही महालक्ष्मीचे व्रत करत आहोत, आमचा देखील एकादशीचा उपवास असतो, मग आम्ही उद्यापन केव्हा आणि कसं करायचं, कधी करायचं. तसेच आमचा उपवास एकादशीचा नसतो, आमचा उपवास महालक्ष्मीचा असतो, मग आम्ही उद्यापन कसं करायचं, गुरुवारी उद्यापन करावं की नाही करावं. तर याच विषयाची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन मोटिवेशनल व्हिडिओ बघायला विसरू नका. आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताचं उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी 26 डिसेंबरला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आता महालक्ष्मी महात्म्य पुस्तकात सांगितल्याप्रमाणे या गुरुवारच्या व्रताचे उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या शेवटच्या गुरुवारी करायचा असतो. तर पहा, काहींना एकादशीचं व्रत असेल, उपवास असेल, काहींना फक्त महालक्ष्मीचं व्रत उपवास असेल तर आपण काय करावे. शेवटच्या गुरुवारी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी आपण नेहमीप्रमाणे पूजा मांडणी करायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे. आपण जी पण सेवा करतो, जे पण व्रत करतो, उपवास करतो, उपासना करतो किंवा कहाणी वाचतो, या सर्व गोष्टी आपल्याला नेहमीप्रमाणे करायच्या आहे. उद्यापनाच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून आपला मुख्य दरवाजा सुभूषित करायचं आहे. हळदीचे लेपन उंबरठ्यावर करायचं आहे. आंब्याच्या पानांचे तोरण दरवाजाला लावायचं. घर स्वच्छ करायचं. गुरुवार असल्यामुळे आपल्याला घरातील फरशी ही पुसायची नसते. त्यानंतर आपण पूजा मांडणी करून दिवसभर उपवास करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला उद्यापन करायचं आहे. बघा, जर का तुम्ही एकादशीचा व्रत करत नसाल तर तुम्ही नेहमीप्रमाणे उद्यापन करायचं आहे. तुम्ही 5 किंवा 7 सुवासिनींना, महिलांना किंवा कुमारिकांना घरी बोलावून त्यांना व्रताचे पुस्तक देऊन त्यांचं उद्यापन तुम्ही तुमच्या व्रताचे उद्यापन तुम्ही करायचं आहे. त्यांना हळदी कुंकू, एक पुस्तिका, एक गुलाबाचे फूल किंवा शेवंताचे फूल, एखादं फळ देऊन किंवा भेटवस्तू देऊन तुम्ही उद्यापन करायचं आहे. तुम्ही घरात जो स्वयंपाक बनवलेला असेल, वरण भात, एखादी भाजी, गोड पदार्थ किंवा पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तुमचा एकादशीचा उपवास नसेल तर तुम्ही देखील या दिवशी उद्यापन करून तुम्ही देवीला नैवेद्य दाखवू तुम्ही उपवास सोडू शकता. कारण एकादशीचा उपवास हा व्यक्तीला असतो, देवांना कधीही एकादशीचा उपवास नसतो. हे झालं तुमचं उद्यापन. आता ज्याचं एकादशीचं व्रत आहे, उपवास आहे, त्यांनी कसं करायचं तर तुमची जर का एकादशीचं व्रत असेल, महालक्ष्मीचं व्रत असेल तर तुम्ही देखील याच दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापन करताना तुम्हाला नेहमीप्रमाणे महिलांना बोलावायचं आहे. ज्यांना त्या वस्तू आपण देतो त्यांना द्यायच्या आहेत. तुम्हाला फक्त बघा, या दिवशी तुम्हाला देवीला किंवा पूजेला फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. देवीला तुम्हाला फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुम्ही बायकांना बोलावून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तुम्हाला फक्त या दिवशी उपवास सोडता येणार नाही, कारण तुमची एकादशी असेल तर तुम्ही तुमचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. परंतु तुम्ही उद्यापन या दिवशी करू शकता. जर तुम्हाला एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुमचा उपवास सोडणार नाही आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी सोडणार आहे आणि आपण जे व्रत करत आहोत याचा उपवास आपण संध्याकाळी सोडतो तर आपल्याला सोडता येणार नाही, म्हणजे आपला गुरुवार आपल्याला सोडता येणार नाही, तर मग तुम्ही त्याच्या पुढच्या गुरुवारी, जो पाचवा गुरुवारी, त्या दिवशी तुम्ही महालक्ष्मी व्रताचे उद्यापन केलं तरी चालणार आहे. असं काही नाही की मार्गशीर्ष महिना संपला आहे, पौष महिना लागला व उद्यापन कसं करून, तसं काही नाही. तुम्ही एकादशीच्या दिवशी उद्यापन केलं तरी चालेल. ज्यांना शंका असेल त्यांनी पुढच्या गुरुवारी केलं तरी चालेल. ज्यांना एकादशीचा उपवास नसतो त्यांनी कुठलाही विचार न करता एकादशीच्या दिवशी गुरुवारी उद्यापन करायचं आहे. तुमचा उपवास सोडायचा आहे, महिलांना घरी बोलावायचं आहे. आता बघा, ज्यांना उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म आला असेल त्यांना त्या दिवशी उद्यापन करता येणार नाही, त्यांनी त्याच्या पुढच्या येणाऱ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आता जर का तुम्हाला मासिक धर्म आहे आणि तुमच्या घरात जर का तुम्ही बाजूला बसत असाल, कशाला शिवता शिव शिव करत नसाल तर तुम्ही त्या दिवशी उद्यापन करू शकतात. तुम्ही अगोदरच महालक्ष्मी महात्म्य पुस्तिका आणून ठेवा, फळ आणून ठेवा. तुम्हाला जी भेटवस्तू महिलांना द्यायची असेल ती भेटवस्तू तुम्ही अगोदरच आणून ठेवा आणि उद्यापनाच्या दिवशी तुमच्या घरातील इतर व्यक्तींना पूजा मांडायला लावा. तुम्ही उपवास करा, त्यांना कथा वाचायला लावा. त्यानंतर संध्याकाळी तुम्ही महिलांना त्यांना बोलवायला सांगून त्यांना हळदी कुंकू, एखादं फळ, एखादा गोड पदार्थ आणलेला भेटवस्तू, एक फळ देऊन तुम्ही उद्यापन करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.